SanSoham या चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मागच्या व्हिडिओच्या एंडला मी सांगितलं होतं की एक अतिशय एक्साइटिंग, एक अतिशय नॉवेल गोष्ट मी तुमच्यासाठी आणतोय. तर आज आपल्या चॅनलवरती एक स्पेशल इन्व्हाइट म्हणून डॉक्टर शिरीष धारप यांना बोलवलंय. डॉक्टर शिरीष धारप हे नारायण धारप यांचे सुपुत्र. आपण जनरली असं पाहतो की महावृक्षाच्या छायेमध्ये नवीन उगवणारी रोपं ही कोमेजली जातात, पण नारायण धारप यांचे चिरंजीव डॉक्टर शिरीष धारप यांच्या बाबतीमध्ये मनापासून सांगावीशी गोष्ट ही वाटते की त्यांनी एक स्वतःची वेगळी वाट चोखळली आणि त्या वाटेवरती त्यांनी स्वतःचा वेगळा प्रवास केला. हे क्रिएटिव्ह फील्डमध्ये खूप रेअर गोष्ट असते, कारण जनरली अतिशय प्रसिद्ध गायकांची, कलाकारांची, चित्रकारांची मुलं ही त्या क्षेत्रामध्ये पुढे जायला लागली की ती त्यांच्या आई वडिलांशी कुठेतरी ती कम्पेअर होतात आणि त्यामुळे कुठल्याही कलाकारासाठी हा जो प्रवास असतो, ही जी स्ट्रगल असते, ही त्याची त्याला पार करावी लागते. डॉक्टर शिरीष हे स्वतः अतिशय उत्तम बर्ड फोटोग्राफर आहेत. त्यांना कॅमेरा आणि त्या गोष्टींची जाण अतिशय सुंदर आहे. पेंटिंग हा त्यांचा पॅशन आहे आणि त्यांच्या व्यवसायात तर ते यशस्वी आहेतच. डॉक्टर शिरीष हे अत्यंत संयमी, मृदुभाषी आणि मितभाषी असल्यामुळे आणि आजच्या या इंटरव्ह्यूसाठी देखील त्यांनी आपल्याला वेळ दिला याबद्दल मी मनापासून आभारी आहे सर. डॉक्टर शिरीष यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की वाचकांसाठी, नारायण धारप यांच्या प्रेमींसाठी, नारायण धारपांच्या चाहत्यांसाठी आणि त्यांच्या लेखनावर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांसाठी एक अप्रतिम भेट ते आणत आहेत. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी नारायण धारप यांचा जन्म झाला आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी नारायण धारप यांचं शताब्दी वर्ष ह्याची पूर्ती झालेली आहे आणि त्यामुळे त्या तो योग साधून आपल्यासाठी डॉक्टर शिरीष यांनी एक अप्रतिम भेट आणलेली आहे आणि ती भेट काय आहे हे आपण त्यांच्याकडून स्वतः जाणून घेऊया. तर डॉक्टर शिरीष, एक अतिशय आनंदाचा क्षण आहे तुमच्यासाठी, आयुष्यातला एक माइलस्टोन म्हणता येईल की तुम्ही तुमच्या तीर्थरूपांचा, तुमच्या वडिलांचा जो साहित्य प्रवास होता त्या संबंधामधली एक अतिशय महत्वाची गोष्ट तुम्ही लोकांपुढे आणणार आहात. तुम्ही एक पुस्तक आणताय. मित्रांनो, हे पुस्तक म्हणजे नेहमीसारखं घेतलं, वाचलं आणि ठेवून दिलं अशा टाईपचं नाहीये. हे पुस्तक जे आहे हे संग्राह्य पुस्तक असणार आहे. तर या संग्राह्य पुस्तक लोकांसाठी आणावं किंवा आपल्याला त्या पुस्तकामध्ये असं काही नारायण धारपांविषयी फार माहीत नसलेल्या गोष्टी लोकांपुढे याव्यात असं तुम्हाला वाटलं, याच्या मागची प्रेरणा काय होती? What inspired you?
बेसिकली यामागची प्रेरणा मी नसून धारपांचे चाहते आणि पत्रकार विवेक सबनीस हे आहेत. आणि साधारणपणे जानेवारी किंवा डिसेंबर चोवीसच्या आसपास ते लॅबला आले आणि म्हणाले की आता जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे, तर यासाठी आपण, मी आता नारायण धारपांचा उल्लेख अण्णा म्हणून करतो, आम्ही सगळे त्यांना अण्णा म्हणायचो, तर अण्णांबद्दल आपण एक पुस्तक काढायला पाहिजे.
बर. हम्म.
ही कल्पना पहिल्यांदा विवेक सबनीसांनी मला येऊन सांगितली आणि मला या गोष्टीचा शून्य अनुभव आहे की पुस्तक कसं काढायचं, त्यासाठी काय करायचं, कोणाला भेटायचं.
हो. व्हेरी हम्म.
आणि त्यामुळे सुरुवातीला मी थोडासा या बाबतीत डाऊटफुलच होतो की असली गोष्ट काय आपल्याला करता येईल किंवा नाही.
हम्म.
पण विवेक सबनीसांनी ही कल्पना लावून धरली आणि माझ्या मिसेस डॉक्टर निर्मला धारप यांनाही ही कल्पना खूप आवडली आणि त्या दोघांनी नेट लावल्यामुळे हे आज प्रत्यक्ष अस्तित्वात येऊ शकलं.
ग्रेट. वर्षभर साधारण सात आठ महिने आपण हे सगळं मटेरियल कलेक्ट करत होतो.
हो.
नारायण धारप यांच्या चाहत्यांसाठी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला विचारायची आहे. I hope you are okay with थोडंसं पर्सनल गोष्टी त्यांच्या ज्या आहेत. तर हे जाणून घ्यायला आवडेल की त्यांची लिखाणाची पद्धत काय होती, म्हणजे त्यांचं काही एक रुटीन ठरलेलं होतं का, किंवा मी लिहिताना मला डिस्टर्बन्स नको वगैरे असा त्यांचा काही दरारा होता का घरामध्ये? Was he approachable?
पहिली गोष्ट ही की त्यांनी घरामध्ये जवळजवळ नाहीच, म्हणजे शून्य टक्के घरात लिहिलं, सर्व लिहिलं त्यांनी.
अच्छा.
ते त्यांचा फर्निचर रेंटल बिझनेस होता, त्याची शोरूम किंवा आपण त्याला दुकान म्हणू शकतो, तिथं त्यांनी बहुतेक सर्व लिखाण केलं आणि त्यामुळे घरच्यांच्या डिस्टर्बन्सचा फारसा
हा. दुकानात. अच्छा. त्यांना प्रॉब्लेम.
विषय होत नाही.
हा.
पण त्याबद्दल एक त्यांची नेहमी एक स्टोरी सांगितली जाते की ते एकदा घरी लिहित होते रात्री आणि लिहिता लिहिता आईनी त्यांना मागून येऊन अहो म्हणून हाक मारली आणि ते प्रचंड दचकून त्यांचं पेन तुटलं लिहिता लिहिता, कारण ते त्या तंद्रीत होते आणि काहीतरी भयकथा लिहिली जात होती कागदावरती.
हम्म. अत्यंत मग्न अवस्थेत असते.
हा, तर अशी एक स्टोरी सांगितली जाते. त्यांनी मला एक दोनदा ही गोष्ट सांगितलेली आहे, पण ही गोष्ट खरी की ते बहुतेक सर्व लिखाण दुकानामध्ये करायचे.
हम्म. हम्म. अच्छा. ते काही गोष्टींमध्ये आग्रही होते का? म्हणजे घरामध्ये अमुक पद्धतीने काही रिच्युअल्स म्हणा किंवा काही शिस्त सांभाळली गेली पाहिजे किंवा असं काही हे होतं का?
नाही, अतिशय साधी राहणी होती आणि
ओके.
लवकर उठायचे, या सगळ्या गोष्टी पुस्तकात मी लिहिलेल्या आहेत. त्या पुस्तकात मी स्वतः नातूबागेतले दिवस नावाचं एक कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे, त्या आठवणी या स्वरूपाचं आहे.
ओके. हा. हम्म हम्म.
तर त्यांच्या लिखाणाबद्दल काही क्रिटिक लिहिण्याची माझी पात्रताही नाही आणि माझी योग्यताही नाही, ते वेगळ्या लोकांनी केलेलं आहे. पण मी आपल्या माझ्या लहानपणच्या आठवणी अण्णांच्या याबद्दल एक लेख लिहिलेला आहे. तुम्ही जो प्रश्न विचारताय त्याची सगळी उत्तरं तुम्हाला त्या पुस्तकात, त्या लेखात वाचायला मिळतील.
Okay okay. यानंतर एकच फक्त पर्सनल प्रश्न आणि पुढे जाऊ आपण, की त्यांचा घरात काही जाच जाणवलं का तुम्हाला, किंवा वडिलांचा धाक वाटला का, की अप्रोचेबल होते का ते, असं विचारतो.
अप्रोचेबलही होते आणि धाकही होता, दोन्ही गोष्टी होत्या.
ओके. <laughs> ठीक आहे. तर या गोष्टीबद्दल जास्त माहिती आपल्याला पाहिजे असेल तर ती पुस्तकामध्ये आपल्याला नक्की सापडेल. तर आपण एक पुढचा मुद्दा याच्यामध्ये घेऊ की या पुस्तकामध्ये वैशिष्ट्य काय आहे या पुस्तकाचं, म्हणजे काय काय बाकी पुस्तकं आपण जी नेहमी पाहतो त्याच्यापेक्षा या पुस्तकामध्ये वेगळं असं काय आहे?
या पुस्तकात अनेक वैशिष्ट्ये आहेत.
हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे साधारणपणे आत्ताच्या प्रथितयश अशा अनेक लेखकांनी आणि नारायण धारपांच्या अनेक चाहत्यांनी दहा ते बारा ओरिजिनल लेख लिहिलेले आहेत धारपांच्या लिखाणाबद्दल, त्यांचं सब्जेक्टिव्ह ओपिनियन धारपांच्या लिखाणाबद्दल. आणि धारपांच्या लेखनाचे आपण मराठीत काय म्हणू शकतो की क्रिटिक ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ते फार थोडं झालं. लोकांनी भयकथा म्हणून सोडून दिलं, पण ते आत्ता या घटकेला होतंय आणि ते तुम्हाला पुस्तकात वाचायला मिळाली, पहिली गोष्ट.
समवयस्क लोकांचं, ज्युनियर लोक आहेत,
नाही, बहुतेक सगळे ज्युनियर मंडळी आहेत, ज्युनियर मंडळी आहेत, त्यात अनेक चांगले लेखक आहेत.
पण म्हणजे ते टीकात्मक असं त्यांच्या लेखनाबद्दलची समीक्षा थोडीशी.
लेखनाची समीक्षा केली गेलेली आहे चांगल्या प्रकारे.
अच्छा. ओके.
दुसरी गोष्ट, नारायण धारप म्हणजे भयकथा असा एक स्टॅम्प त्यांच्यावर पडलेला होता, तर या व्यतिरिक्त त्यांनी भरपूर लिखाण केलेलं आहे. त्यांनी अनेक उत्तम सामाजिक कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. सायन्स फिक्शनचे माझ्या मते ते मराठीतले प्रणेते होते आणि त्याशिवाय इतरही अनेक प्रकारच्या गोष्टी त्यांनी लिहिलेल्या आहेत.
नक्कीच.
तर या हे विषय घेऊन लोकांनी समीक्षात्मक लेख लिहिलेले आहेत जे या पुस्तकामध्ये अंतर्भूत आहेत. ही पहिली गोष्ट.
हम्म
दुसरी गोष्ट, नारायण धारपांच्या जुन्या पुस्तकांची मुखपृष्ठ हा एक फेसबुकवरच्या हा ग्रुपचा खूप आवडीचा विषय आहे.
हम्म. हा फार जिव्हाळ्याचा भाग आहे. बरोबर.
तर त्या त्याला अनुषंगून माझा मित्र अजिंक्य विश्वास, ज्याच्याकडे धारपांची अनेक जुन्या एडिशन्स आहेत पुस्तकांच्या आणि माझ्या स्वतःच्या कलेक्शन मधली जुनी मुखपृष्ठ ही आम्ही गोळा केली आणि त्यातली ब्याण्णव मुखपृष्ठांचे रंगीत फोटो काढून colour reproductions of ninety two covers of earlier editions of Narayan Dharap books.
राईट. ओके. ओके. हम्म. म्हणजे ज्या जुन्या आणि दुर्मिळ एडिशन्स होत्या त्यांची आपल्याला ती कव्हर्स आहेत.
हा, आणि तुम्ही ही मुखपृष्ठ बऱ्याच लोकांनी बघितली पण नसतील.
मुख्य म्हणजे हे मला त्याच्यामध्ये जाणवतं की जी दुर्मिळ मुखपृष्ठ आपण म्हणतोय तर त्याच्या त्या काळातल्या त्या ज्याला आपण अत्यंत टेस्टफुली केलेलं काम म्हणतो, चांगल्या आर्टिस्टनी केलेलं काम असं ते होतं आणि त्यामुळे ती कव्हर्स खरोखर माझ्याही तो जिव्हाळ्याचा विषय आहे.
हो हो, नक्कीच नक्कीच. हो हो
तर हा एक अतिशय महत्वाचा मुद्दा आहे या पुस्तकाच्या निर्मितीमागचा. आत्ता प्रकाशनपूर्व सवलतीमध्ये मला वाटतं ते उपलब्ध आहे ना, तर ते मला वाटतं त्या पुस्तकाच्या
हो. रोहन प्रकाशन बऱ्यापैकी त्याबद्दल सवलत देत आहेत आत्ता आणि लोकांनी या संधीचा फायदा उठवावा असं मला वाटतं.
हम्म हम्म ओके, साधारण काय किंमत आणि त्याचं तुम्ही हे ठेवलेलं आहे?
मला वाटतं साडेनऊशे रुपये पुस्तकाची छापील किंमत आहे आणि आत्ता सध्या ते सहाशे पंच्याहत्तर रुपयाला अवेलेबल आहे रोहन प्रकाशनकडे.
ओके ओके ओके. आणि प्रकाशनाची तारीख काय असणार आहे?
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दसऱ्याला दोन तारखेला, दोन ऑक्टोबरला ते प्रकाशित करतायत.
दसऱ्याच्या दिवशी या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे आणि या पुस्तकाचं नाव काय आहे?
नारायण धारप एक अद्भुत दंतकथा असं पुस्तकाचं नाव आहे. दंतकथा याचं इंग्लिश ट्रान्सलेशन आपण लेजंड असं करू शकतो.
Legend. Right, correct correct.
तर he has become a legend now. आणि मग नवीन जनरेशन जे आहे ते जेव्हा धारपांची पुस्तकं वाचायला सुरुवात करतात तेव्हा they get hooked, त्यांना ते ठेवता येत नाही खाली आणि त्यानंतर अजून अजून पुस्तकांच्या मागे लागतात.
हम्म हम्म हम्म
या दृष्टिकोनातून आपण बघितलं तर या सगळ्या गोष्टी ज्या पन्नास साठ किंवा पासष्ट वर्षापूर्वी सुद्धा लिहिलेल्या आहेत त्या सुद्धा आता टाइमलेस आहेत, त्यामुळे ते लेजंड झालेले आहेत.
हम्म ओके, खरं आहे.
आणि तर एक स्मरणग्रंथ जन्मशताब्दी निमित्त नारायण धारप एक अद्भुत दंतकथा.
हम्म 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 It's a memoir आपण असं म्हणूयात.
हो, तर यात अजून एक पॉइंट असा आहे की पुस्तकात धारपांच्या मला सगळ्यात आवडलेल्या तीन गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत आपण.
कथाही आहेत त्याच्यामध्ये.
या तीन कथा आहेत ज्या माझ्या मते त्यांच्या टॉप रँकिंग तीन गोष्टी आहेत.
वंडरफुल.
तर या तीन गोष्टी आहेत मुक्ती, अनाहूत आणि सुताने स्वर्ग.
हो,
तर या ज्या लोकांनी वाचलेल्या नाहीयेत जरूर वाचनीय गोष्टी आहेत आणि मी गॅरंटी करतो की या गोष्टी तुम्ही वाचल्यात की you will be hooked.
फॅन्टॅस्टिक. <laughs> मित्र, असं होतं की एखादा माणूस अत्यंत अनवट वाट काहीतरी चढायला सुरुवात करतो, एका डोंगराच्या अतिशय बिकट अशा कठीण भागापर्यंत जातो आणि तिथे त्याला एका झऱ्याचा उगम सापडतो. तो जो झरा असतो ना, तो अगदी छोटा एक पातळ धार असते आणि मग नंतर तो झरा पुढे जातो जातो जातो, त्याला अनेक झरे येऊन मिळतात आणि त्याची नदी होते आणि ती नदी शेवटी जाऊन सागराला मिळते. सुरुवातीच्या काळापासून त्यांच्या आतापर्यंतचा जर आपण विचार केला तर सुरुवातीला वाचकांचा प्रतिसाद हा अत्यंत कमी होता. विज्ञान कथा म्हणजे तर जवळपास आपल्याकडे शून्य प्रतिसाद होता विज्ञान कथा या गोष्टींना. पण फ्रँकेन्स्टाईन म्हणा, सुपरमॅन म्हणा, एक्समेन म्हणा, स्टार ट्रेक म्हणा, स्टार वॉर्स म्हणा, या गोष्टींसारखे पिक्चर जसजसे जगामध्ये पॉप्युलर होत गेले, एक्समेन सारखा पिक्चर येतो, सहा बिलियनचा गल्ला घेऊन जातो जगभरातनं. आणि नारायण धारपांसारख्या लेखकांनी हे जी आत्ता पॉप्युलर होऊ लागलेली गोष्ट आहे, ही yugpurush नावाची कथा एकोणीसशे सत्तरच्या आसपास लिहिली होती.
बरोबर.
म्हणजे ह्या सगळ्याच त्यांच्या विज्ञान कथा आपण पाहिल्या तर त्या सगळ्या ह्या प्रकाराने जाताना दिसतात आपल्याला की कोणालाही माहीत नसलेल्या शक्यतेच्या मर्यादेच्या पलीकडे जाणाऱ्या लोकांच्या कल्पनाशक्तीला आव्हान करणाऱ्या अशा त्या कथा होत्या. तर भयकथा, संदेहकथा, सायन्स फिक्शन या सगळ्याच गोष्टींमध्ये नारायण धारप यांचं जे लिखाण होतं ते अत्यंत उच्च कोटीचं होतं असं मला वाटतं. पण आज आपल्याकडे अजिंक्य विश्वास हे साहित्याचा अभ्यास असलेले, नारायण धारप यांचे केवळ चाहते नाही तर एक डीप समीक्षा करू शकणारे, समग्र अभ्यास असलेले आणि ह्या पुस्तकाच्या जे तीन एडिटर्स आहेत त्यांच्यापैकी एक, तर त्यांच्याकडून आज आपण काही नारायण धारप यांच्याबद्दलच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या जाणून घेऊयात की समवयस्क लोकांचा त्यांच्या वाचनाबद्दल, त्यांच्या लिखाणाबद्दल काय दृष्टिकोन होता किंवा त्यांच्या लिखाणाबद्दलचं तुमचं मत काय होतं, त्यांचा स्ट्रगल कसा होता, याबद्दल काही सांगू शकाल का?
धारपांबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या समवयस्क लोकांनी, व्यक्तींनी म्हणा किंवा मग इतर लेखकांनी म्हणा, त्यांच्या पुस्तकांबद्दल जे लिहिलेलं आहे याच्यात सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे शंकर सारडा यांचं येतं.
हो.
शंकर सारडा हे मटामध्ये त्यावेळेस येणाऱ्या पुस्तकांची एक प्रकारे ओळख करून द्यायचे आणि नेहमीच्या वाटेवरती जाणाऱ्या पुस्तकांपेक्षा थोडीशी वेगळी पुस्तकं देखील त्यांना आवडत होती.
हम्म.
तर त्यात त्यांनी धारपांनी स्वतः प्रकाशित केलेलं अनोळखी दिशा हा जो त्यांचा संग्रह होता त्रेसष्ट साली आला, त्याच्याबद्दल त्यांनी लिहिलं होतं.
हम्म. हो. हम्म.
ही पहिली सुरुवात म्हणायची की जेणेकरून धारप मेनस्ट्रीममध्ये त्यांच्याबद्दल बोललं गेलं.
हा, बरोबर.
त्यानंतर मग इतर लेखकांनीही लिहिलं. अगदीच उदाहरण द्यायचं म्हटलं तर अरुण साधूंनी देखील त्यांच्या दोन कादंबऱ्यांबद्दल पेपरमध्ये आपलं एक ओळख म्हणा किंवा एक प्रकारची समीक्षा म्हणा असंही करून दिलं होतं, ज्यात मला वाटतं एक होती ऐसी रत्ने मिळवीन आणि दुसरं होतं पारंब्याचे जग.
वा. हो.
कदाचित माझी स्मरणशक्ती दगा देत असेल, पण अरुण साधू हे नक्की होते.
नाही, अरुण साधू मला माहित नव्हतं, म्हणजे त्यांनी नारायण धारपांबद्दल ते बोलले होते हे माहित नव्हतं.
हो, लिहिलं.
This is interesting. सांगा ना.
हम्म. आणि त्यानंतर त्यांच्या काळी जे होते प्रकाशक म्हणा किंवा मोठे संपादक म्हणा, अशा ह्याच्यात जर म्हणायचं झालं तर धारपांची एक कथा कवठीचं वळण, ती राम पटवर्धनांनी सत्यकथेसाठी निवडली होती.
हो.
अशा पद्धतीची कथा सत्यकथेत येणं हेच विशेष होतं आणि त्या काळात मेनस्ट्रीममध्ये सत्यकथा हे सगळ्यात टॉपचं नाव होतं, तर सत्यकथेत ही कथा येणं हे देखील महत्वाचं होतं.
राईट. हम्म. हम्म हम्म.
त्यासोबतच माणूसचे संपादक म्हणजे आता राजहंस प्रकाशन आहे, तर त्यांचं मा साप्ताहिक निघायचं माणूस नावाचं, तर त्यासाठी श्रीग माजगावकरांनी त्यांच्या कथा देखील घेतल्या होत्या.
ओ.
मा माणूसमध्ये यायच्या, माणूसच्या दिवाळी अंकात देखील त्यांच्या कथा आलेल्या आहेत. इव्हन साप्ताहिकमध्ये देखील कथा आलेल्या आहेत. वाङ्मय शोभाचे केळकर म्हणून आहेत संपादक, मला वाटतं नचिम केळकरांचे ते भाचे किंवा पुतणे असतील, पण नात्यातलेच.
हम्म. ओके.
तर त्यांनी ते अनेक वर्ष चालू ठेवलेलं जे मासिक होतं त्यात धारपांची सगळ्यात पहिली कादंबरी आलेली आहे.
अच्छा.
chandrachi sawli आपण जी म्हणतो ती त्यात आलेली आहे
हा.
वाङ्मय शोभामध्ये
अच्छा, ती वाङ्मय शोभा.
वाङ्मय शोभा वाङ्मय शोभामध्ये.
अच्छा. ग्रेट. तुम्ही सत्यकथाचा जो उल्लेख केलात ना, त्याच्यावरनं मला एक गोष्ट आठवली की अ, भयकथा या प्रकाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन किती पूर्वग्रहदूषित होता. म्हणजे जी ए कुलकर्णी हे खूप प्रसिद्ध नाव होतं त्या काळामध्ये आणि लोकांना म्हणजे त्यांचा स्वतःचा एक चाहता वर्ग तयारही झाला होता.
याचे डिटेल्स अजिंक्य सांगेल एक्झॅक्टली काय झालं होतं ते.
हा.
ऍक्च्युअल हे सत्यकथेसाठी नव्हतं. नारायण धारपांनी स्वतः निवडक मराठी भयकथा नावाचा एक संग्रह काढायचं ठरवलं होतं.
हा.
तर त्यासाठी जी ए कुलकर्णींना एक पत्र गेलं होतं त्याच्या प्रकाशकांकडून की तुम्ही भयकथा देऊ शकाल का, कारण का माझ्या आठवणीप्रमाणे जी ए कुलकर्णी यांनी भयकथा देखील लिहिल्या होत्या, अनुवादित केल्या होत्या असं म्हणणं जास्त सोयीस्कर पडेल, किंवा त्यांच्या ज्या कथा आहेत काही काही ज्या भयकथेच्या अंगाने जातात, पण टू अँड फ्रो फक्त भयकथा म्हणून त्यांची कथा देणं हे त्यांना मान्य नव्हतं, त्यामुळे ते एक प्रकारे संतापले होते असं म्हणू शकतो.
राईट. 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 बरोबर. हम्म. ओके.
पण गंमत म्हणून सांगायची गोष्ट की नारायण धारप आणि जी ए कुलकर्णी यांना जोडणारा दुवा म्हणजे भयकथांची जी पुस्तकं आहेत ह्याच्याबद्दल या दोघांचंही वाचन इतकं जबरदस्त होतं.
हम्म. ओ अच्छा.
याचा एक उल्लेख देखील आपल्या पुस्तकात आहे, तो पुस्तकातच वाचणं जास्त सोयीस्कर ठरेल, पण हे आहे.
गुड गुड.
पण जर आपण असं म्हटलं की नारायण धारपांची कथा ही सर्वसमावेशक होती तर तसं म्हणायला काही हरकत नाही, कारण का त्या काळात दीपावलीसारख्या दीनानाथ दलालांनी संपादित केलेल्या मासिकामध्ये त्यांची कथा ॲज अ स्पर्धेत त्यांची आली होती दोन भागात.
बर.
ती नॉवेलला या स्वरूपात आली होती, ही दोन भागात होती, एक फेब्रुवारीच्या आणि एक मला वाटतं मार्चच्या अंकात आली होती.
हम्म. बर.
त्या त्याचा पण उल्लेख आहे, त्याबद्दल त्याचा जे काही इलस्ट्रेशन्स आहेत ते सुद्धा दलालांनी केले होते माझ्या आठवणीप्रमाणे.
हम्म. अच्छा. अच्छा.
त्यानंतर मग इतर मासिकात देखील आल्या त्यांच्या कथा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ही सगळी मेनस्ट्रीम होती, की आपल्याला असं वाटतं की धारप आउटकास्ट होते किंवा काय, तर तसं काही नव्हतं.
हम्म हम्म. तसं नाही.
धारपांनी स्वतःहून प्रयत्न केले होते.
राईट.
तर या बाबतीत अजून एक किस्सा म्हणजे धारपांचा ऐंशीव्या वाढदिवसाबद्दल एक सत्कार झाला होता आणि तो सुभाष सावरकर नावाचे त्यांचे चाहते होते, प्राध्यापक होते, त्यांनी ऑर्गनाईज केला होता.
अच्छा.
तेव्हा सुधीर गाडगिळांनी नारायण धारपांची मुलाखत घेतलेली होती ऐंशी साली, आणि तेव्हा सुधीर गाडगिळांनी मुक्ती या कथेचं अभिवाचन केलेलं होतं.
हा, I was coming to that. ग्रेट. तिचं काही रेकॉर्डिंग वगैरे आहे का अवेलेबल?
नाही नाही
नाहीये. फार दुर्मिळ योगायोग होता तो, म्हणजे सुधीर गाडगिळांच्या तोंडून ते ऐकायला फार आवडलं असतं.
हो हो. पण एनिवे ती गोष्ट आपण वाचू या पुस्तकामध्ये.
पुस्तकामध्ये आपल्याला ती सापडेल.
तसंच आपण समवयस्कर समवयस्कांचं म्हणत होतो, तर त्यात त्यांना थोडेसे ज्युनियरच म्हणायचे, पण निरंजन घाटेंनी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे.
हम्म.
तर विज्ञान कथांच्या संदर्भात त्यांच्या ज्या काही टिप्पण्या आहेत किंवा त्यांनी जी काही ग्रंथ लिहिलेले आहेत, तर त्यात नारायण धारपांचा उल्लेख त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्या विज्ञान कथांच्या ह्याच्यात अनेकदा झालेला आहे.
हम्म.
सोबतच त्या काळी गाजलेले अजून एक सुहास शिरवळकर, त्यांच्या पुस्तकाच्या उल्लेखात त्यांनी नारायण धारपांच्या व्यक्तिरेखेबद्दल उल्लेख केलेला आहे की समर्थ कथा, की नारायण धारपांनी कधीच आपली समर्थ कथा कशी असेल हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये की समर्थांचं व्यक्तिमत्व असं असेल, तर ते प्रत्येकाला प्रत्येकाला स्वतःला जसा डोळ्यांसमोर समर्थ येतात तसे, तर त्याबद्दल त्यांनी हेच उल्लेख केलेला आहे की मला समर्थ असे दिसत होते, ते दुसऱ्यांना जसे हवेत तसे ते दिसावेत, ही त्यांची महत्वाची गोष्ट होती.
अच्छा. हम्म. बरोबर. हा, ते सगळं संदिग्ध ठेवलेलं आहे. हा. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. मला या बाबतीत एक फार खूप इंटरेस्टिंग गोष्ट जाणवते, ती म्हणजे रामायण ही सिरियल जेव्हा आली टीव्हीवरती, हनुमान म्हणलं की प्रत्येकाच्या डोळ्यासमोर वेगळं चित्र असायचं. रामायण आलं आणि त्याच्यानंतर हनुमान म्हणलं की दारासिंग. हे काय म्हणतात, ती इमेज फ्रीज होणं, ती इमेज क्रिस्टलाइज होणं, या गोष्टी सगळ्या या मूवीज किंवा अशा दृश्य माध्यमांमधून होत जातात. आणि भयकथेसाठी नारायण धारपांच्या सारख्या लिखाणासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे संदिग्धता.
अगदी सजेस्ट सजेस्टिव्हनेस.
म्हणजे तो धूसरपणा जो आहे कल्पनांमधला, हा त्यांच्या लिखाणातला भयंकर सुंदर मुद्दा होता.
हो हो.
आणि त्यामुळे या कल्पना बेटर लेफ्ट अनसेड अशा प्रकारच्या या कल्पना आहेत.
ह्या पुस्तकाची अजून एक खासियत म्हणजे सांगायची झाली तर धारपांचे अप्रकाशित लेख वाचकांसमोर पहिल्यांदा किंवा पूर्ण स्वरूपात येणं ही गोष्ट पहिल्यांदा घडतीये. धारप तसे अबोल, त्यांचं स्वतःबद्दलचं लिखाण हे फारच कमी आहे.
खरं.
त्यांचं चरित्रात्मक म्हणायचं झालं तर हा भाग शून्यच म्हणायचा झाला, पण त्यांच्या लिखाणाबद्दल त्यांनी जे काही विज्ञान कथेबद्दल लिहिलेलं आहे, त्यांनी जे काही भय कथेबद्दल लिहिलेलं आहे किंवा एक मेनस्ट्रीम साहित्याबद्दल जे काही त्यांचे विचार आहेत, हे आपल्याला वाचायला ह्या पुस्तकाद्वारे मिळू शकतील.
हम्म. हम्म, हम्म.
अर्थात सोबतच त्यांचे स्वतःचे कथा लिखाणात आलेले अनुभव असतील किंवा त्यांना मिळालेल्या काही इन्स्पिरेशन्स असतील, अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला या पुस्तकात वाचायला मिळतील.
ग्रेट. हम्म. हम्म, हम्म.
सोबतच एक विशेष गोष्ट म्हणजे धारपांनी स्वतःची मुलाखत घेतलेली याच्यात मिळेल.
अच्छा.
हा एक विशेष प्रकार झाला होता विजय कुवळेकर संपादक असताना रविवार सकाळ कोल्हापूर, विजय कुवळेकर
Very interesting. हम्म. कुवळेकर. अच्छा.
कुवळेकर फेमस पर्सनॅलिटी.
हो हो.
हो, तर त्यांनी बऱ्याच लेखक लेखिकांकडून मुलाखती घेतल्या होत्या. ह्याच्यात असा प्रकार होता की स्वतः लेखकच स्वतःला प्रश्न विचारणार आणि त्याची उत्तरं देणार. जे प्रश्न त्यांना वाचक विचारतात अशा पद्धतीचे कलेक्टिव्ह प्रश्न असतात लोकांचे, की लोकांना शंका असतात, लोकांना कुतूहल असतं.
हम्म हम्म हम्म. राईट.
तर ते कुतूहल शमवण्यासाठी एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांची ही मुलाखत आली होती. तर त्यावेळेस धारप हे हाऊसहोल्ड नाव झालं होतं साहित्यातलं, की धारपांच्या लेखनाच्या टप्प्यातला एक खास भाग म्हणजे तोपर्यंत धारप हे सगळ्यांच्या तोंडी आलेलं नाव होतं. तर त्या त्यावेळेस जी कुतूहल लोकांना वाटायचं की हा माणूस नक्की करतो काय, यांचं लिखाण काय आहे, यांचा अप्रोच कसा असतो आणि लोकांच्या ज्या काही अंधश्रद्धा आहेत किंवा इतर काही या लेखनाबद्दल त्यांचे काही समजुती आहेत, याचं निराकरण करण्यासाठी त्यांनी ती मुलाखत घेतली होती आणि मुलाखत मुळापासूनच वाचायसारखी आहे.
राईट. हो.
तर ती या पुस्तकात समाविष्ट केलेली आहे. आपण याला पुस्तक म्हणण्यापेक्षा याला ग्रंथ म्हणणं जास्त सोयीस्कर ठरेल.
ग्रेट. बरोबर बरोबर.
आणि यामध्ये अनेक प्रश्न जे मुलाखतकार विचारायला कचरतात असे प्रश्न त्यांनी स्वतःचेच स्वतःला विचारून त्याची अतिशय फ्रँक उत्तरं दिलेली आहेत.
हम्म हम्म हम्म.
वाचण्यासारखी मुलाखत आहे.
क्या बात है, क्या बात है.
धारपांची खासियत म्हणजे ते आपल्या हातचं काही न राखता स्वतःच्या वाचकांशी संवाद साधायचे. जो कोणी वाचक त्यांना भेटला असेल किंवा जे काही त्यांच्याशी प्रश्न विचारले जायचे ह्याची ते उत्तर ज्या पद्धतीने देत असत वाचकाला वन टू वन, तसाच फॉर्मॅट या मुलाखतीत आहे.
नाही, आपण ऑफ the record असं म्हणतो ना का, एका वेळेला मुलाखत घेताना ऑफ the record तुम्हाला एक कुतूहल म्हणून एक गोष्ट विचारतो, तर हे असं असं काय घडलं, अशा प्रकारचे बरेच प्रश्न आणि त्यांची उत्तरं स्पष्टवक्तेपणाने दिलेली या मुलाखतीमध्ये आहेत.
हो हो. फॅन्टास्टिक.
एका लेखकाबद्दल की ज्यांनी वेगवेगळे जॉनर हाताळले आणि त्या जॉनर बद्दल लोकांना फारशी माहिती नाही, कारण का त्याचा एक जॉनर त्या दुसऱ्या जॉनरपेक्षा जास्त स्ट्रॉंग ठरला, एवढंच फरक आहे.
हम्म.
पण त्या दोन्ही ह्याच्यात सुद्धा तो महत्वाचा तितक्याच ताकदीने त्यांनी लिहिलेला आहे.
हो हो. सी काय झालं की भयकथा लोकांना आवडल्या आणि त्यामुळे हिंदी पिक्चरमध्ये एखाद्या नटावर जसा विलन म्हणून स्टॅम्प बसतो आणि तिथनं पुढे त्यांनी कुठल्याही कितीही भूमिका केल्या तरी त्याचं विलन म्हणून भूमिकाच लोकांना आवडतात, तसं थोडंफार झालं की नारायण धारप म्हणजे लोक पुस्तक विकत घ्यायचे भयकथा या अपेक्षेने विकत घ्यायचे आणि त्यात वेगळं काही सापडलं की लोक अरे हे काय लिहिलंय असं जरा
बरोबर बरोबर. हम्म.
हे व्हायचे, म्हणजे कन्फ्युज व्हायचे की हे असं कसं काय लिहिलंय.
बरोबर.
तर धारपांनी अनेक वाङ्मयाचे प्रकार हाताळले. त्यातला एक महत्वाचा भाग होता सामाजिक कथा, आणि या सामाजिक कथा जवळजवळ सगळ्या स्त्रीप्रधान आहेत. आणि त्या कादंबऱ्या मी प्रसिद्ध लेखिका दीपा देशमुख यांना वाचायला दिल्या. दीपा देशमुखांनी धारपांबद्दल एक पुस्तक पाच सहा वर्षापूर्वी काढलेलं होतं, बायोग्राफी या स्वरूपात.
पुस्तक लिहिलेलं आहे. बरोबर. हम्म हम्म.
तर त्यांना वाचायला दिला, त्यांनीही या गोष्टी वाचलेल्या नव्हत्या. तर ते म्हणले की अरे म्हणजे हे मला कम्प्लिटली नवीन आहे. त्यांनी वाचल्या, त्यांना खूप आवडल्या.
सरिता वगैरे पुस्तक होते.
सरिता, कात, कृष्णा, नंतर अनेक आहेत, शिवराम, उत्तररंग वगैरे वगैरे अनेक गोष्टी आहेत, सामाजिक कथा आहेत, त्यांना खूप आवडल्या आणि त्यांनी त्याबद्दल या पुस्तकात एक लेख लिहिलेला आहे दीपा देशमुखांनी.
अच्छा. हम्म हम्म हम्म. अच्छा.
तर धारपांची जी ग्रहण नावाची गोष्ट आहे, ज्याचं झी टीव्हीवरती आपण सिरियल बघितली असेल, तर ती ग्रहण ही जरी म्हणायला सायन्स फिक्शन किंवा म्हणायला फॅन्टसी असली तरी तिची सुरुवात फक्त सायन्स फिक्शन या अंगाने होते आणि पुढची जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के कथा ही सामाजिक अंगाने जाते आणि अतिशय सुंदर गोष्ट आहे, वाचण्यासारखी गोष्ट आहे.
हम्म. अच्छा. ग्रहण.
तर सामाजिक पथा हा कथा हा एक अंग, दुसरं अंग म्हणजे सायन्स फिक्शन किंवा विज्ञान काल्पनिका किंवा विज्ञान कथा. तर ह्या नारायण धारपांनी ज्या डेप्थमध्ये, ज्या रेंजनी आणि ज्या वेगवेगळ्या लेंथ्समध्ये लिहिल्या, शॉर्ट स्टोरीज, नॉव्हेलाज आणि फुल कादंबऱ्या, आणि इनफॅक्ट सुरुवातीच्या त्यांच्या लिखाणामध्ये जवळजवळ पन्नास टक्के सायन्स फिक्शन आणि पन्नास टक्के भयकथा असं होतं.
बरोबर.
तर त्यामध्ये अनेक उत्तम सायन्स फिक्शन त्यांनी लिहिल्या. कालगुंफा, नंतर ऐसी रत्ने मिळवीन, या अगदी सुरुवातीच्या सायन्स फिक्शन आहेत आणि ह्या पुढे चालू राहिल्या आणि अतिशय वाचनीय कथा आहेत सगळ्या सायन्स फिक्शन. त्याबद्दल सुद्धा त्यांचा स्वतःचा व्ह्यू पॉइंट, कशा लिहिल्या त्यांनी, का लिहिल्या आणि लोकांनी कशा वाचाव्या, हेही त्यांच्या भूमिकेमध्ये आपल्याला वाचायला मिळेल.
हम्म, बरोबर. मला आठवलं ते म्हणजे टोळधाड या पुस्तकामध्ये त्यांनी प्रत्येक कथेच्या आधी त्या कथेमागची पार्श्वभूमी किंवा एक छोटीशी लेखकाची भूमिका म्हणून त्यांनी काहीतरी त्याच्यामध्ये एक छोटं छोटं आर्टिकल दिलेलं होती.
हो,
हे ती वाचल्यानंतर माझा तो दृष्टिकोन बदलला त्या कथांकडे पाहण्याचा. And that was a really great thing. म्हणजे तुम्हाला जर खरोखर या नारायण धारप यांच्या वाङ्मयाशी एकरूप व्हायचं असेल, त्यांचं वाङ्मय नीट समजून घ्यायचं असेल, त्यांची भूमिका जाणून घ्यायची असेल, तर या पुस्तकामध्ये आपल्या हाती एक अत्यंत अमूल्य असा ठेवा लागणार आहे असं मला फ्रँकली वाटतं. तर या पुढे काही असे प्रोजेक्ट्स नारायण धारपांच्या चाहत्यांसाठी आपण आणावेत असं काही तुमचं हे आहे का?
माझं तरी काय प्लॅन कारण
किंवा असं मूव्हीज वगैरे असं काही कुठलं चित्र कथांवरती निघणं वगैरे असं?
That depends, म्हणजे लोकांना कोणाला काढाव्याशा वाटतील आणि त्याप्रमाणे ते काढतील मंडळी.
ओके ओके
आता या पुस्तकाचे लेख आहेत, नारायण धारपांबद्दलचे लेख आहेत, ते कोणाला लिहायला सांगितले मी, तर याबद्दल अनेक लोकांची मतं घेतली. अजिंक्यचं घेतलं, दीपा देशमुखांना विचारलं, अनेक लोकांना विचारलं आणि त्यात जी नावं पुढे आली त्या सर्व लोकांनी अतिशय सुंदर कोऑपरेशन करून पुस्तकासाठी नवीन ओरिजिनल लेख नारायण धारपांच्या लेखनाची समीक्षा म्हणून लिहिले. तर ही नावं आहेत ऋषिकेश गुप्ते, नंतर रवी मुकुल प्रसिद्ध मुखपृष्ठकार, नंतर गणेश मतकरी, दीपा देशमुख, निरंजन घाटे, सुभाष सावरकर आणि इतरही अनेक.
हम्म हम्म अच्छा. वा, हम्म.
तर अशा सगळ्या लोकांची नारायण धारपांबद्दलची भूमिका आपल्याला या पुस्तकामध्ये वाचायला मिळेल.
This is great. केवळ एक कथा म्हणजे एक कादंबरी किंवा एखादं पुस्तक हातात घेऊन ते फक्त वाचून ठेवून दिलं अशा स्वरूपाचं पुस्तक न राहता एक संग्राह्य पुस्तक, एक कलेक्टेबल, एक कॉफी टेबल बुक अशा स्वरूपाचं पुस्तक हे मराठीमध्ये खूप दुर्मिळ गोष्ट आहे आणि ह्या अशा गोष्टी नेहमी होत नाहीत. त्यामुळे ही जी लिमिटेड विंडो आपल्या पुढे आहे तिचा फायदा लोकांनी घ्यावा एवढं मी नक्की सांगेन. मी स्वतः माझी प्रत बुक केली आहे. आपण आपली प्रत बुक करण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करू शकाल किंवा आपण रोहन प्रकाशनला स्वतः विचारू शकाल. त्यांचे डिटेल्स मी खालती तुमच्यासाठी देतोय आणि I hope की तुमच्या पदरात याही व्हिडिओमधून काहीतरी तुमच्या अमूल्य अशी गोष्ट पडली असेल. अतिशय महत्वाच्या अशा या पुस्तकाच्या प्रकाशन पूर्व वेळ दिला याबद्दल डॉक्टर शिरीष आणि अजिंक्य विश्वास यांचे मनापासून आभार. Thank you so much.
Thank you very much. Thank you very much.